नमस्कार. आजची महत्वाची बातमी म्हणजे राज्य निवडणूक आयोगानं आज मोठी घोषणा केली आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये त्यांनी सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुका होणार आहेत. हे त्या जिल्ह्यांमध्ये आहे जिथे पन्नास टक्क्यांपेक्षा कमी आरक्षण आहे. तर ही कोणती जिल्हे आहेत यावर आपण एक नजर टाकूयात. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीत पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान होईल आणि मतदानाची वेळ असणार आहे ती सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत असेल आणि मतमोजणी सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होईल. या निवडणुकीत प्रत्येक मतदाराला दोन मतं द्यायची आहेत, त्यामध्ये एक जिल्हा परिषदेसाठी आणि दुसरं पंचायत समितीसाठी. निवडणुकीचे मुख्य मुद्दे कोणते आहेत त्यावर आपण एक नजर टाकूयात. नामनिर्देशन पत्र ऑफलाईन पद्धतीने यामध्ये भरावे लागणार आहेत. राखीव जागांसाठी जात वैधता प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र अर्जासोबत तुम्हाला दाखल करणं गरजेचं असणार आहे. मतदार यादी एक जुलै दोन हजार पंचवीस ची वापरली जाईल. एकूण मतदान केंद्रे हे पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी असतील. ही निवडणूक ईव्हीएमच्या माध्यमातून होणार आहे. मतदारांना केंद्र शोधण्यासाठी मताधिकार ॲप उपलब्ध असणार आहे. पिंक मतदान केंद्रे असतील जिथे फक्त महिला अधिकारी असतील आणि आदर्श मतदान केंद्रेही असतील जिथे एक वेगळ्या पद्धतीची सजावट केली जाणार आहे. वीज, पाणी, शौचालय अशा सुविधा या सगळ्या मतदारांसाठी पुरवल्या जाणार आहेत. वेळापत्रक कसं असेल यावर आपण एक नजर टाकूयात. नामनिर्देशन पत्र स्वीकारणं याची जी तारीख आहे ती सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत असेल. छाननी कधी होणार आहे त्यावरही आपण नजर टाकूयात. बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी छाननी होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची जी अंतिम तारीख आहे ती सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी असेल. दुपारी तीन वाजेपर्यंतच ही छाननी पूर्ण करायची आहे. अंतिम उमेदवारी यादी आणि चिन्ह वाटप कधी होणार आहे? सत्तावीस जानेवारीला दुपारी साडेतीन नंतर त्याची घोषणा होईल. मतदानाच्या चोवीस तास आधी प्रचार संपुष्टात येईल. मतदान पुन्हा एकदा सांगतो, मतदान पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होईल. मतमोजणी सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दिवशी होणार आहे. या निवडणुकीसाठी सुमारे दोन पूर्णांक शून्य नऊ कोटी मतदार असतील. एक लाख दहा हजाराहून अधिक बॅलेट युनिट्स आणि एक लाख अठ्ठावीस हजार अधिकारी कर्मचारी काम करतील. निवडणूक आयोगानं सर्व व्यवस्था चोखपणे ठेवण्याचं आश्वासन दिलं आहे. ग्रामीण भागातील मतदारांसाठी आपल्या आवडीचा पक्ष आणि उमेदवार निवडून देण्याची ही मोठी संधी आहे. ती संधी दवडू नका. मतदानाच्या दिवशी नक्की मतदान करा.